तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो माझ्या पहिल्याच ब्लॉगमध्ये. तर आता झोपून डायरेक्ट उठलेलो आहे आणि आता आज आपल्याला फक्त आहे का नाही थोडंसं हातपाय धुवून घ्यायचं आहे, कारण मला जायचं होतं केस कटिंग करायला. जरा रानामध्ये चक्कर टाकून येऊया म्हणून जरा चाललेलो, कारण का माहिती आहे का, परवा दिवशी पाईप चेंबल्यामुळं लय मोठा विषय झाला होता त्याचा. केस कटिंगच्या दुकानामध्ये बसलेलो, कुठली कटिंग करायची हे विषय चाललेला. चालू केलेली त्यांनी केस कटिंग करायला, पण मला काहीतरी वेगळंच वाटलं. आणि फायनली माझं कटिंग झाल्यानंतर मित्रांनो हे ह्या पद्धतीने कटिंग झाली, मला नाही आवडलं, लय म्हणजे लय बेकार वाटलं मला. आणि घरात मी फोन करून सांगितलो की असं असं झालं, फोटोसुद्धा पाठवलो. त्यांनी म्हटले ये घरला मग बघूया. आलो घरला, दाखवल्यानंतर आजी म्हणायला लागली असं का केलं आहेस, एकदम भुरटं दिसायला लागला. मी रागामध्ये डायरेक्ट सगळीच केस कापायचा विचार केला मित्रांनो. मला माहीत आहे हे निर्णय माझा चुकीचा आहे. ऑफ मित्रांनो, <laughs> आता तुम्हाला समजलं असेल कशामुळे मूड ऑफ झालेला आहे. म्हणजे पहिल्यांदाच गेलेलो त्या दुकानामध्ये मी. जाऊ दे आता, झालेल्या गोष्टीला आता विसरून आपण नेहमीप्रमाणेच्या आपल्या शेड्यूलनुसार व्यायाम केला आणि पंधरा पंधराचे दोन सेटअप आपले पुलअप्सचे मारले आणि वीस वीसचे तीन आपले पुशअप्स मारले. तर आपल्याला आज जायचं होतं कार्यक्रमाला, मुलं घ्यायला आलेलीत मला. डायरेक्ट आपण चाललेलो त्या कार्यक्रमाला. तर तुम्हाला मी सांगतो काय होतं. ए थांब नेलू थांब.
जय भीम.
रॅलीची सुरुवात झालेली आहे आणि डायरेक्ट आम्ही जाणार आता खतीबॉलला. आता जाताना तुम्हाला मी दाखवतो सगळं, ठीक आहे. बघून तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो सांगा, कारण जयंतीनंतर जर अशी गर्दी झाल्या तर हे परवा दिवशी झालेली आणि एवढं जबरदस्त फिलिंग आली ना विशेष. मित्रांनो क्राऊड एवढा खतरनाक झालाय ना आता, म्हणजे सगळीकडे मुलं आणि सगळी आपलीच मुलं. आता आपण आलेलो आहे खतीबॉल मध्ये आणि आता बघूया इथं पुढे काय काय होतंय.
त्यामध्ये तुम्ही असे बोलले की
हा आपला लहान भाऊ आहे आणि हा सुद्धा व्हिडिओ करतोय आणि एवढा जबरदस्त एडिट करतोय ना, विशेष विषय भावाचा विशेष वेगळा आहे.
भावा सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या,
सबस्क्राईब करा, लाईक करा. आता लहान भाऊ बोलायला लागले मला करायला पाहिजे भावांना, एवढं मेहनत करायला लागले.
लाईक, फॉलो आणि बटन दाबा.
हा सपोर्ट पब्लिक, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळं फॉलो करा, सगळं करा, कमेंट करा, शेअर करा, जे करायचं ते करा, आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा. विषय हार्ड. फोटो सुद्धा काढून घेतली आणि दिव्याताईसोबत एक सेल्फी सुद्धा घेतलो लांबून. तर आता जेवायला जायची वेळ होती मित्रांनो, पण आम्ही जेवणार नव्हतो, कारण डायरेक्ट आता सोडायला जायचं होतं दिव्याताईला, म्हणून आम्ही अरे तिथं लावले रे, इथं समोर लावले, किल्ली माझ्याकडेच आहे. तर घरला आलो, घरला आल्या आल्या डायरेक्ट हातरून झोपून टाकलो, कारण लय अंग दुखालतं आणि आज दिवसभर कंटाळा आलेला आणि त्यात हे तर बघून मला अजून जरा डोकं फिरालतं. म्हणलं आता इकडे तिकडे न बघता डायरेक्ट झोपून टाकूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.